तर ही माझी ना माहेरची कुलस्वामिनी म्हणजे कुलदेवी आहे. तर तिचं दर्शन करण्यासाठी आम्ही गेलो होतो रात्री. म्हणजे ज्यावेळेस आम्ही जळगाववरून आलो संध्याकाळचे सात आठ वाजले असतील काय माहीत नाही इतकं, तर त्यावेळेस आम्ही पोहोचलो आणि गावाला. आणि मग माझ्या कुलदेवीला आम्ही गेलो माहेरच्या. तर खूप दिवसापासून दर्शन घेतले नव्हतं, जसं लग्न झालं तसं कुलदेवीला गेले नव्हते माहेरच्या. तर म्हटलं चला दर्शन करून येऊ, कारण तिथून जवळच होतं गावापासून आमच्या, त्यामुळे मग आम्ही दर्शन करून आलो.
तर जत्रा असल्यामुळे कसं खूप सारे काम असतात, त्यामुळे मग मसाले वगैरे करत होतो आम्ही.
तर इथं दुसऱ्या दिवशी आमची कंदुरी होती, म्हणजे जत्रा म्हणतात, तुम्हाला माहीत असेल, जत्रा होती देवाची, तर त्यासाठी आम्ही आलेलो होतो खास.
आणि बाकीचं शूट वगैरे मिस्टरांनीच घेतलेलं आहे. आणि इकडं गावाकडे आले ना खूप छान वाटतं, कारण निसर्गरम्य वातावरण, हिरवळ सगळीकडे.
आणि मग इथे सकाळची सा सगळं आवराआवरी चालली होती, बाकीचे कामं वगैरे, मसाला करणं हे ते बाकी.
तसं शहरामध्ये कसं आपल्याला एकच एक घर असतं आणि तिथेच आपलं सगळं असतं. तसं गावाकडे कसं शेत वगैरे सगळं बाहेर असतं, बघायला पण खूप छान वाटतं. <clears throat> त्यासाठी गावाकडे जायला खूप आवडतं. पण कसं आहे, यांच्या सुट्टीमुळं आम्हाला काही जाता येत नाही. पण आमची कंदुरी असल्यामुळे म्हणजे देवाची जत्रा, तर त्यासाठी मग आम्हाला जायचं होतं. तर आम्ही आलो होतो आणि देवांश आजी बाबाकडेच राहायचा, तर आम्ही थोड्या दिवस त्याला घेऊन पण गेलो होतो. तर मी काय व्हिडिओ शूट केले नाही, कारण दोन्ही मुलं मला काही हँडल होत नव्हते, त्यामुळे मग मी काय व्हिडिओ शूट करू शकले नाही त्यावेळेस. तर ज्यावेळेस आम्हाला इकडे कंदुरीला यायचं होतं त्यावेळेस आम्ही देवांशला घेऊन आलो, म्हणजे काय आठ दिवसासाठी नेलो होतो फक्त. तर आठ दिवसानंतर आम्ही त्याला इकडे घेऊन आलो आणि मग गावाकडे आल्यावर तो कसला काय आमच्याबरोबर निघतो. तर तो आम्हाला म्हणतो जळगावला खूप ऊन असतं, त्याच्यामुळे मला यायचं नाही. तर मग तो काय आमच्याबरोबर आला नव्हता. आणि मग इकडं आल्यानंतर आम्ही सगळं कंदुरी वगैरे झाली आणि मग संध्या संध्याकाळी आम्ही संभाजीनगरला मुक्कामी गेलो.
एक उचल आणि इकडे ठेव.
आणि देवांश आजी बाबा इथे थांबले होते, कारण त्यांना एक लग्न होतं ते अटेंड करायचं होतं, त्यासाठी ते थांबले होते. आणि इकडे नारळ तोडून तोडून आणत होता देवांश आणि खूप सगळे नारळाचे झाडं होते तिथं आणि खूप नारळ होते. तर हे देव आहे बिरोबा, तर बिरोबाची जत्रा होती आमची, तर त्यासाठी बोकड्या लागतो, तुम्हाला माहीत असेल, काही काही लोकं करतात, काही काही नाही करत. तर अशा पद्धतीने आमची जत्रा होती, त्यामुळे मग आमच्या इकडे सगळं असं तयारी चालू होती घरी. आणि मिस्टर इकडे आलेले होते काही देवाकडे, तर त्यासाठी इकडे आले आणि मग घरी आम्ही तयारी करून ठेवली. बाकीची दिवे वगैरे करावे लागतात आम्हाला, ते कणकीचे दिवे माहीत असेल तुम्हाला, तर ते कणकीचे दिवे वगैरे बनवावे लागतात आणि मग ते देवापुढे ठेवायचे. आणि नंतर मग जे आपण भाजी वगैरे बनवू त्याचा नैवेद्य हा देवाला दाखवावा लागतो. तर त्याच्या नैवेद्याची तयारी माझ्याकडे होती. बाकी कंदोरीचं मटण माझी जाऊबाई आहे, म्हणजे मावस जाऊबाई, तर माझी म्हणजे हे यांच्या मावशीचं घर आहे, तर यांच्या मावशीची सूनबाई म्हणजे माझी जाऊबाईच लागते मावस. तर त्या त्यांनी बाकीच्यांनी कंदुरीचं मटण बनवलं आणि माझ्याकडे नैवेद्याचं मटण बनवायला होतं. तर दोन प्रकारचे होते, कारण त्यांची पण जत्रा होती आणि आमची पण होते. मिस्टरांनी बोललेलं होतं त्याच्यामुळे आमची पण होती. तर मग <clears throat> त्यांनी सगळं नैवेद्याचं माझ्याकडे दिलेलं होतं आणि जे लोक मटण खात नाही त्यांच्यासाठी चिकन बनवायचं होतं, त्याची तयारी देखील माझ्याकडे होती.
तर मग मला काही व्हिडिओ शूट करायला टाईम नव्हता, त्याच्यामुळे माझ्या मिस्टरांनीच व्हिडिओ शूट वगैरे केला होता. आणि इकडे देवाला आधी यावं लागतं आणि मग ते बोकड्या वगैरे कट करून न्यावं लागतं घरी. तर आता त्यांनी दोघांनी म्हणजे त्यांचा मावस भाऊ आणि ते दोघं, तर ह्या दोघांनी ना असं मटण कट वगैरे करून आणलं. आणि नंतर मग मी इथे शिजवायला घेतलं होतं मटण नैवेद्याचं.
किती मोठं राहतं बाई ते.
काय काय नाही बाई, कोणी आपण
काय हो देवांश देवांश
देवांश का? आणि मग काय केलं आपण ते?
काय केलं काय ना बाई, पित होता तो पाणी.
जर हे मी
नाही नाही,
पाणी सोडी ना कोण काय तिच्या पुढं काय त्याला फोन करायला लावला.
त्यांनी सकाळीच फोन केला मला. ते
चमचा झाला बारीक, मटण झालं जड.
हम्म. हे नैवेद्याचं आहे का?
हा नाही
चमचा कोणता?
हलका घेतला ना मी ते घ्यायला पाहिजे होतं.
जा. हे देऊ का?
हम्म.
हे देऊ का मग?
हम्म, तो चांगला आहे.
तर जवळपास माझं इकडं म- मटण होत आलेलं होतं नैवेद्याचं. एक मटण इकडे लावायचं होतं आणि दुसरं पण लावायचं होतं, तर त्याची तयारी चालू होती आणि ती ल करून घेतलं मी पटकन. आणि इकडे कांदे वगैरे कट केले नंतर आणि भाकरीची पण इकडे तयारी चालू होती. आणि इथे कंदुरी शिजवायच्यासाठी मटण शिजवण्यासाठी कांदा परतून झालेला होता आणि इकडे चूल वगैरे पेटवली होती. बाकी मटण धुवायचं बाकी होतं, तर ते मटण वगैरे धुवायला बाहेर होतं, तर त्यांनी धुतलं ते. आणि जत्रा म्हणजे काही सोपं काम नसतं, खूप सगळं काम करावं लागतं, खूप मोठं मोठं सगळं असतं. नैवेद्याचं प्रत्येक सेपरेट करावं लागतं आणि कंदुरीचं मटण थोडं सेपरेट असतं. तर स्वच्छ पण खूप धुवावं लागतं आणि ते खूप जास्त असल्यामुळे नळाखाली जाऊन धुवावं लागतं. तर इथं टाकी होती पाठीमागे, तर तिथे त्यांनी मटण वगैरे स्वच्छ धुतलं एकदम. आणि मग नंतर त्या दोघींनी मिळून कंदुरीचं मटण बनवलं. तोपर्यंत मी माझं आत आतमध्ये सगळं मटण शिजून वगैरे नैवेद्य तयार करून ठेवला. देवासाठी नैवेद्य द्यावा लागतो ह्याचाच, तर हा नैवेद्य तयार केला बिरोबाचा. आणि बाकी मग यांनी कंदुरी मटण वगैरे शिजवलं आणि नंतर मग मी चिकन शिजवलं. तर खूप सारं काम होतं त्यावेळेस आणि मग त्या दोघींनीच जास्त करून हँडल केलं, कारण त्यांना दरवर्षी करायची सवय आहे आणि त्या दरवर्षी बनवत असतात. तर हे जे छोटंसं पिल्लू आहे कुत्रं, म्हणजे मोठा आहे तो थोडासा, तर हे आमच्या जिम्मी राणीचं पिल्लू होतं ते, तर ते इतकं मोठं झालं आता. आणि तुम्ही इकडे बघू शकता मस्त गाईचं वासरू होतं आणि खूप निसर्गरम्य वातावरण आहे तिथे आणि एवढं भारी वाटत होतं. हे आहे यांच्या मावशीचं घर आणि मग आमची जत्रा तिथंच होती, कारण यांनी तिथं नवस केलेला होता, तर तो फेडण्यासाठी आम्हाला तिथं जावं लागलं. तर असं सुंदर असं गाईचं वासरू आहे, तुम्ही ते बघू शकता किती क्यूट दिसतं ते. आणि असं मला तर काही एवढं बघायला भेटलं नाही, पण यांनी व्हिडिओ शूट केलेला होता, त्याच्यामुळे मला पण ते व्हिडिओ होतं जास्त करून बघायला भेटलं, कारण माझं बाकीचे कामं चालू होते ना, मला संध्याकाळी लगेच जायचं होतं. तर आधी आम्ही रात्रीचं आलो, रात्री खूप उशीर झाला आणि मग नंतर आम्ही मंदिरात गेलो देवीचं दर्शन करण्यासाठी. देवीचं दर्शन झाल्यानंतर मग काही खूप अंधार होऊन गेला, त्याच्यामुळे मला काही बघण्यासारखं बघायला भेटलं नाही. तर इकडे तुम्ही बघू शकता हे मी शिजवायला टाकलेलं आहे चिकन. तर चिकनची भाजी माझ्याकडे होती, म्हणजे जे लोक खात नाही त्यांच्यासाठी चिकन होतं, कारण कसं असतं कंदुरीच्या दिवशी काही काही लोक बोकड्याचं मटण खात नाही आणि त्यांच्यासाठी मग आपल्याला सेपरेट करावं लागतं चिकन. तर त्यासाठी कोंबडीचं बनवलं होतं. आणि इकडे भाकरी चालू होत्या मस्त चुलीवरच्या मस्त भाकरी होत्या आणि एकदम असं सगळं चालू होतं.
हम्म, हम्म.
तर इथे छोटा हा पण बनवत होता भाकरी.
त्याला ॲटिट्यूड आहे. नाही शिजला,
शिजलेलं कळालं नाही,
लय शिजलंय.
शिजलंच नाही.
कळालं नाही शिजलं का नाही.
कुठं सापडलं तुला हे? खोटं आहे.
हम्म, हम्म. तेच सकाळचंच आहे.
आता का बरं बघायचं.
इकडे पाय.
शिजलं ना, हा शिजलं.
हम्म,
आता बाजूला
कवळं नसेल ना तेव्हाच शिजत.
शिजलं. आता आता दुसरं पाहायचं, याची भाजी करायला लागेल.
हम्म.
तुटली ती तुटली.
आता म्हणजे असं काही नाही ना, वेगवेगळं लक्षात ठेवायचं. हा त्यांचा नैवेद्य असं नाही ना,
हा, लक्षात कशाला ठेवायचं? लक्षातच काय गरज नाही. नाही, दोन्ही देवाला जायचे ना, लक्षात नाही ठेवायचं.
तेच म्हणतो.
जमलं असतं ते.
नाही पण ते मानच असतो ना बाई.
दे.
खोटं आहे ते, खरं नाही आहे.
हम्म, जाऊ दे.
कुठं सापडत?
ते पोर्चमध्ये पायात अडकतंय. पोर्चमध्ये बघ.
हा एकच नंबर शिजलाय,
इथं का विर्या
हम्म.
एक नंबर.
बिर्याचं असेल मग.
हे बघ
ते कौल आहे ना आतमध्ये.
एकच नंबर शिजलं. आपल्या गावाकडची बोकड्या शिजत आहे का?
नाही नाही. हा बेस्ट.
मस्त झालं एकदम.
दाखवते त्याला वरती.
आता याची भाजी किती करायला पाहिजे असं काही याची लगेच भाजी करून घेते.
हा हा, दोन्हीची बी करावं लागेल.
पण कसं करायचं पातेल्यात का?
हे ओतून ओतून घ्यायचं ना, हे ओतून घ्यायचं काय तरी आणि याच्यातच फोडणी द्यायची.
अं?
कुकर मोठा आहे तेच
त्याच्यात करू का तयार?
कढई.
हा
पुरण का तेवढी?
चिकनची मटन दाखव झालं म्हणजे. ती उकड काढली इकडं.
हा हा, जबरदस्त.
कशी झाली भाजी? भारी दिसते ना.
वासच लय भारी आला. हम्म.
आणि हे कुक कुक कुक
चिकनची करायची
हा ना. हम्म.
झाले ना आता मग.
झालं झालं.
गेली तिला म्हणे तुझ्या हातची भाजी लई चांगली लागली.
हा दीदी म्हणजे तुमच्या हातची भाजी चांगली लागते असं मी ऐकलं.
हम्म.
ते कोरडं खाऊ खाऊ
हम्म.
चालू. तर गावाकडे असे सुट्ट्या पद्धतीचे मसाले भेटतात. आणि इकडे खोबरं, कांदं, लसूण बारीक करून ठेवलेलं होते, आधीच बारीक करून ठेवलं होतं सकाळी सकाळी. आणि इकडे हे जे मसाले आहे हे आम्ही बाहेरूनच आणतो, पण ते ना सुट्टे मिळतात आणि खूप छान टेस्ट असते त्यांची, त्यामुळे भाजीला तरी पण खूप छान येते. तर इथं माझं आता चिकन शिजलेलं होतं, ते मी चेक करत होते. आणि इकडे भाकरी चालू होत्या आणि कंदुरीचं मटण तिकडे शिजत होतं. तर तुम्हाला दिसेलच आता पुढे, तर तुम्ही ते बघू शकता हे कंदुरीचं मटण आहे, तर ते इथे शिजत होतं. आणि बाकीचं उकड वगैरे आहे ते डब्बेचे डब्बे भरून काढलेलं होतं. तर इथे बघू शकता तुम्ही असे डब्बे काढलेले होते, कारण देताना नाही का चिकन म्हणजे मटण रस्सा पण देतात आणि असं सुक्कं पण देतात आमच्याकडे. आणि मग ते बाकीचं शिजवायचं राहिलं होतं ते पण त्यात टाकायचं मसाला राहिला होता. तर इकडे भाजी तयार झालेली आहे, तर तुम्ही बघू शकता ही आहे चिकनची भाजी मी बनवलेली आणि तिकडे कंदुरीची. तर अशा पद्धतीने दोन ठिकाणी चालू होती. तर तिकडे कंदुरीचं मटण आणि एका ठिकाणी चिकन.
वा वा वा, किती झाली भाजी ती?
तर चिकन मी करून घेतलं होतं, माझं चिकनचं सगळं झालं होतं.
खपन का एवढी?
आणि इकडे हे कंदुरीचं पण झालेलंच होतं जवळपास, फक्त फक्त उकळी यायची राहिलेली इथं.
खपन का पण? आणि ते टाकायचं
तर तुम्ही बघू शकता इथे डब्बे हे. आणि बाकीची तयारी चालू होती. मग पाहुणे रावळे येतच होते आसपासचे, पुन्हा माझ्या घरचे पण आले होते कोळपेवाडीचे, आणि म्हणजे माई माईचे मिस्टर म्हणजे दाजी आणि पप्पा आले होते आणि काळे दाजी आले होते, बाकी सगळे आले होते. तर हा व्हिडिओ थोडासा जुना आहे, पण खूप दिवसाचा पेंडिंग होता, तर मला टाकायचं होतं, पण देवांशमुळे मला काही जमत नव्हतं, देवांश नाही भार्गवमुळे मला काही जमत नव्हतं, त्यामुळे राहिला होता. तर हे तर हे जे आहे हे आहे पोल्ट्री फार्म, तर कुक्कुटपालन. तर खूप छान असं केलेलं होतं इथे कुक्कुटपालनाचं व्यवस्था, आणि अजिबात घाण वास नाही काही नाही. तर काही काही कुक्कुटपालनमध्ये गेल्यावर खूप घाण वास होते, तर यांनी एकदम असं मस्त केलेलं होतं. एक्झॉस्ट फॅन वगैरे मोठे मोठे बसवलेले होते आणि त्यांना ॲक्वाचं पाणी वगैरे होतं.
ते काय सिलेंडर आहे?
तर इथं ना त्यांनी लोकं ठेवलेले आहे, तर हे ॲक्वाचं पाण्याचंच आहे.
आरो आहे
तर त्यांनी ते लोकं ठेवलेले आहे ते कुक्कुटपालन हँडल करण्यासाठी, कारण खूप जास्त मेहनत असते त्यामध्ये त्यासाठी.
मग
तर आता सध्या पिल्लं वगैरे नव्हते, त्यामुळे हे सगळं मोकळं होतं. तर म्हटलं चला आपण बघून येऊ. तर पहिल्यांदाच आम्ही गेलेलो बघायला, तर त्यामुळे मग थोडंसं शूट केलं. तर तुम्ही पण बघू शकता किती छान केलं आहे त्यांनी कुक्कुटपालन. आणि खाली पण एकदम स्वच्छता आहे आणि एकदम मोठं आहे ते.
ते फिडिंगला त्यांना पाण्याचं आहे.
किती ना
हा, कोंबड्या नाही का आता? म्हणजे माल गेलाय का आता?
तर ते होतं कुक्कुटपालन आणि हे शेड बनवलेलं आहे.
हम्म हम्म हम्म.
तर इथं सगळं को कोंबड्यांसाठी आणलेलं धान्य वगैरे ते असं म्हणजे त्यांचं जेवण अन्न तर हे बाहेरच्या शेडमध्ये टाकलेलं असतं.
आणि खाद्य कुठे आहे तुमचं? नाही.
आणि इतकं म्हणजे व्यवस्थित व्यवस्था केलेली आहे आणि त्यामुळे खूप छान वाटत होतं.
शेड आहे.
आम्ही सगळं बघून आलो आणि इकडे मग जेवण वगैरे चालू होतं सगळ्या लोकांचे. तर नारळ वगैरे तोडून ठेवलेले, कारण आम्हाला जायचं होतं, तर नारळ वगैरे घेऊन, तर त्यासाठी. तर इथे यांचं जेवण झालं होतं आणि हे निघाले होते. तर तो थोडासा शूट घेतला. तर भेटू पुन्हा एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.